बाबासाहेबांच्या तिथं अभिवादन करण्याच्या करता चैत्यभूमीला गेलो होतो, परंतु मी एका ठिकाणी गेलो, मला तिथं जरा घाण दिसली. मी ताबडतोब आयुक्ताला बोलून घेतलं. मला मी काही कुठंतरी सोशल मीडियाचा वापर करून आपली प्रसिद्धी मिळवावी हा माझा स्वभाव नाही. मी आपल्याला स्पष्ट सांगतो. काही काही जण प्रसिद्धी मिळवण्याच्या करता असं सेल्फी घेतात, मग खड्डा दाखवतात, मग खड्ड्यात बघतात. ही सगळी नौटंकी मला जमत नाही. मी जे काही आहे तिथं समीरला विचारा, तिथं बोलवलं आयुक्ताला, आयुक्त हे काय तुम्हाला माहिती आहे की पहाटे समाज येतो, लोक येतात, तेवढ्या दिवसापुरतं पहाटे साफसफाई करायला काय झालं होतं? तुमच्या हातात सगळे आहे ना. तुम्ही आज महापौर नाही, उपमहापौर नाही, स्टँडिंग कमिटी नाही, कुठली कमिटी नाहीये, होलसेल तुमचा अधिकार आहे. त्यावेळेस तर प्रश्न ताबडतोब सुटले पाहिजे, कारण कुणाला विचारायचं नाही, तुम्हीच एकट्याने निर्णय घ्यायचे. त्याच्यामुळं ह्या पद्धतीनं आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.